तर नमस्कार मंडळी, आज आपण आलतो तर बोधेगाव बैल बाजार बघण्यासाठी. कायम बघतो, तर आजचा वार गुरुवार आहे. तर संपूर्ण बैल बाजार बघा आणि ज्यांना जोड्या खरेदी करायच्या असेल तर आपण शेतकऱ्याचा व्यापाराचा नंबर दिलेला आहे, त्यांना संपर्क करा. आणि बोधेगावच्या बैल बाजारामध्ये एकदम टॉपच्या बैल जोड्या असतात. तर सुरू करू आपण. आता इथं आलो आपण, ही दावण कोणाची काय विचारू बोधेगाव बैल बाजारामध्ये. तर आजचा बोधेगावचा बैल बाजार असा फुल असा भरलेला आहे आणि जोड्या शेतकऱ्यासाठी खरेदी करण्यासाठी एक नंबर असतात बोधेगावच्या बाजार. बोधेगावचा बाजार हा शेवगाव तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा भरला जातो. तर नक्की तुम्ही भेट द्या बोधेगावच्या बाजारामध्ये. तर आजचा बाजार सुरू करू आणि आपल्या shetkari_mitra_nb या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, होता होईल आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर आजचा बैल बाजार सुरू करू आपण. मंडळी, आज आपण आवटी पाटलाच्या दावणीला आलो, पण आज बैल कमी दिसतेत. आवटी पाटील, <laughs> आज बैल कमीत पण भारी बैल आहेत. शिंगल आहे, याचा पाय गुतलाय, काढा पाय गुतलाय, काढा काढा काढा. गुलाल घ्या, गुलाल टाका. त्यांचा आत्ताच आलेत वाटतं, उशीर झाला वाटतं. तर एक नंबर यांच्या दावणीला खरेदी वगैरे होत असते बरं का, आणि क्वालिटीचा माल असतो असतो की नसतो आवटी पाटील. आणि आज सिंगल सिंगल आहे काय? ही जोडी, ही जोडीची, ही जोडी बघा किती किती,
दोन दात चार दात,
दोन दात चार दात बघा, एक नंबर भारी जोड आहे. काय किंमत सांगितली?
त्यांचे सांगायला 65,000.
65,000. सांगायला 65,000 आहे. या वरात शेतकऱ्यासाठी कमी जास्त होईन म्हणते.
कमी जास्त करू ना.
आणि काय भारी त्यांच्याकडे भारी जोड्या असतात, आपण खरेदी वगैरे दाखवत असतो. आणि हा सिंगल आहे, याची काय सांगितली? 26,000. दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दुसरा आहे दाताला, 26,000 किंमत सांगितली. या वरात कमी जास्त होईल. आवटी पाटील, तुमचा एकदा नंबर सांगा.
95 52 91 43 63.
95 52 91 43 63. तर आवटी पाटीलला कन्फर्म फोन करा आणि अशा बी त्यांच्याकडे जोड्या खरेदीसाठी भारी असतात आणि कधी पण कॉल करा, आवश्यक तुम्हाला जोड मिळून जाईल. मिळणार ना 100%. तर चला, तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बोलले होते आपल्याला आज गोरे दाखवा बारकाली. तर इथं आपण जी बारकाली पण आलेली आज बैल. दादा शेतकऱ्याचं आहे का?
हा, मुंगी.
कुठले शेतकरी? मुंगीचे शेतकरी आहेत बघा. कामाला चाललेले आहेत का दादा हे बैल?
ये गाडीला दिलेले.
गाडीला चलतात कन्फर्म.
हा,
तर बघा कन्फर्म गाडीला चलते, शेतकऱ्याची जोड आहे. घ्यायची असेल तर दादा काय किंमत सांगितली म्हणले?
70,000.
70,000 किंमत सांगितली.
यावर होईल ना कमी.
या वरात कमी जास्त होईल म्हणते. बघा घ्यायची असेल तर. सिंगल कोणाचा आहे?
आपला
आपलाच आहे का? सिंगलची काय सांगितली बघा मला. हां,
याच्यात यावरात कमी जादा होईल.
या वरात कमी जास्त होईल. दादा तुमचा संपर्क नंबर द्या.
70 28 30 13 85.
तर चला दादाला कॉल करा आणि एकदा बोधेगावच्या बैल बाजारात भेट द्या आणि भारी भारी बैल जोड्या असतात, दादाला नक्की कॉल करा. आपण बोधेगावचा बैल बाजार फिरतो. आता तुम्ही भरपूर असं म्हणता आपल्याला बैल म्हणजे गावरान जोड्या दाखवता. तर बघा इथं भारी गावरान जोडे. दादा कुठले? तर सोनेरीचे आहेत आपले इथलेचे दादा. दादा कामाला सगळे हल्लेले का?
टांग्याला चाललेले आहेत. शेती कामाला चालले नाही का अजून? टांग्याची फुल गॅरंटी देणार का?
हो.
काय किंमत सांगितली?
55,000.
55,000. या वरात?
होईल ना मागं पुढं.
या वरात कमी जास्त होईल. दाताला कसे आहेत?
त्या आदत आणि दोन आहे.
आदत आणि दोन. गाडी बैल कन्फर्म चाललेले आहेत?
हो.
गाडी बैल कन्फर्म चाललेले आहेत. आपले शेतकरी माणसं आहेत. बघा, जोडी खरेदी करायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर घ्या आणि जोडी बघून घ्या एक नंबर. दादा, तुमचा संपर्क सांगा.
नंबर सांग.
7620 978931.
7620 तर बघा, दादानी संपर्क नंबर दिलेला आहे. ही जोड खरेदी करायची असेल तर बघा, त्याला कॉन्टॅक्ट करा. बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो, तर एकदम भारी असे बैल जोड आहेत. तर बघू, त्याला विचारू, जोड्या बघून घ्या. गावराम बैल जोडे इकडं पण आहे. ही आपलीच आहे का दादा? जा हरी वाघ पाटील, वाघ पाटलाची दावण घ्यायची आपल्याला. दादा, याची काय सांगितली? दाताला कशी आहेत?
दाताला दोन दाताना आदत आहेत.
दोन दात ना आदत आहे. बघा, एक नंबर बच्चे कंपनी आहे. गाडीला धरलेली आहेत का? चालू आहे कामाला चालू आहे. बघा, काय किंमत सांगितली म्हणले?
सांगायला 50 आहेत, द्यायला 45 आहेत.
फोन ठेवून द्या घडीभर. सांगायला 50 आहेत, द्यायला सांगायला 50 आहे, द्यायला 45,000 आहे.
सांगायला 50 आहेत, घ्यायला 45,000.
तर बघा, जोड एक नंबर आहे. यांच्याकडे अजून पण गावराम बैल जोड आहे. बघा, यांची काय सांगितलं आता?
त्यांची सांगायला 45 आहेत आणि घ्यायला 40 आहेत.
सांगायला 45 आहे, द्यायला 40 आहे. बघा, म्हणजे काही ना काही डिस्काउंट मिळणार तुम्हाला बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. ह्या जोडीची काय सांगितली?
जोडीचे 35,000.
35,000. दाताला कसे दादा?
दोन दात आदत.
दोन दात आदत आहे. 35,000 सांगितली. देण्या घेण्या टायमाला या वरात कमी जास्त होईन, 2,000 काहीतरी कमी होईन म्हणते.
काही हजार 2,000 करू कमी जास्त.
तर यांची काय सांगितले?
त्यांचे सांगायला 55,000,
सांगायला 55,000 आहे, या वरात
देऊ 45,000.
45,000 देऊ. म्हणजे दादाकडे भरपूर असा डिस्काउंट आहे शेतकऱ्यासाठी, तर डिस्काउंट डिस्काउंट आहे. तर दादा, तुमचा संपर्क नंबर आणि नाव सांगा.
नाव हरी बोरोईदा जानराव. संपर्क 7666173709.
तर दादाला संपर्क करा. एक नंबर अशा भारी जोड्या आहेत खात्रीच्या. तर ठीक आहे. आज आपण कायम म्हणजे बुधवारचा गुरुवारचा बैल बाजार आपण कायम बघत असतो. आपण पुन्हा एकदा, काय नाव आहे तुमचं?
सुरेश देशमुख.
देशमुख.
हां.
देशमुख पाटलाच्या दावणीला आलो, पण आज जोड्या कमी आहेत त्यांच्या, पण जोड्या दोनच आहेत, पण भारी आहेत.
चार इकले तर.
चार इकलेत आज. बघा. दादा, काय किंमत सांगितली?
70,000 रुपये.
70,000 सांगितली. कामाला सगळ्या चालू आहेत का दादा? खोडनड?
काही नाही, काही
खोडनड नाही, कामाला चालू आहे सगळ्या. किंमत काय सांगितली? 70,000. या वरात?
होईल कमी जास्त काही.
या वरात कमी जास्त होईन. तर ठीक आहे, बघून घ्या. जोड भारी आहे, सगळ्या कामात चालू आहे. दाताला कशी आहेत?
सहा सहा.
सहा सहा दाती. बघा, ही गावराम बैल जोड एक नंबर आहे. बघा, हा, यांची काय सांगितली?
65,000.
65,000 सांगितली. या वरात कमी जास्त होईन या वरात.
होईल कमी जास्त.
बघा, तर एक नंबर यांच्या दावणीला म्हणजे देशमुख पाटलाच्या दावणीला जोडा असतात. या वरात कमी जास्त होईन. दाताला कशी दादा?
चार चार.
चार चार दाती. बघा, भारी जोड पण. तर ठीक आहे, तुमचं नाव आणि संपर्क सांगा.
या नंबर 9130 64 35 63.
9130 64 35 63. तर बघा, देशमुख पाटलाचा नंबर आहे, आवश्यक कॉल करा. आणि यांच्याकडे एनी टाईम म्हणजे कायम भारी भारी जोड्या भेटतात. तर मंडळी, झालेला आहे का आहे बैलाचा? नाही का? काय किंमत काय सांगितलं आता?
त्याची किंमत सांगायची 40,000 रुपये.
किंमत सांगते 40,000 रुपये आणि या वरात कमी जास्त
झाला यावर 35,000ला.
झालाय 35,000.
हा घेतलं.
हा बैल गेलेला आहे, सिंगल बैल होता, एक नंबर भारी होता. या वार किती सांगितले ते म्हणले?
त्यांनी बघ माल कशी तेव्हा ती 40 पण नव्हते येत बाजारात, आज बाजार नाही तशी.
बाजार नाही तसे, बोधेगावचा आजचा बाजार नाही म्हणतात बघा. म्हणजे आपण लाईव्ह अपडेट दाखवत असतो तुम्हाला. तर 40,000 किंमत सांगितली होती, यावर कितीमध्ये झाला दादा?
35,000.
35,000 झाला. घेणारे कुठले तर?
मुंगीचे.
मुंगीचे आहेत आपले शेतकरीचे आहेत बघा. दाताला कसा होता दादा?
पाहुणे आहेत, दोनच दात ते आमच्या आमच्या जवळचे पाहुणे आहेत म्हणून झाला यावर.
बरं ठीक आहे, आपल्या जवळचे जे तुम्ही व्यवहार झालाय, पण आपला बोधेगावचा बैल बाजारामध्ये जोड्या
हा बाजार स्थिर आहेत आता, बाजार काय एवढी तैट नाही.
टाईट नाहीत.
रोख घ्यायचा असला तर आज 30,000ला असा गोरा भेटू शकतो बोधेगावच्या बाजार.
रोख घ्यायचा असला 30,000ला रोख असा भेटतोय.
60,000पर्यंत जोड ऐका ना.
बारा बोला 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 बोला. आजचा बोधेगावचा बैल बाजार स्थिर आहे.
स्थिर आहे.
तर कायम आपले जे व्हिडिओ बघून शेतकरी येतात, जोड्या कशा मिळतात हे सांगा शेतकऱ्याला पण.
व्यवस्थित 60-65 हजाराला चांगली जोड भेटेल सध्या.
भारी.
बारीक.
तुम्हाला बारकाली जोड म्हणले तर बारकाली जोड, टॉपची जोड म्हणजे बोधेगावच्या बैल बाजार 70.
गावरान घ्यायची असली तरी 70 अशी या बाई गोडी 70ला भेटते.
चला
हा शेतकरी द्यायला तयार आहे, हा.
हा ही गोडी आहे बघा, 70ला द्यायला तयार आहे.
हा मालक ऐशी सांगतो पण 70ला द्यायला तयारी
भारी जोड आहे, एक नंबर आहे. काय किंमत सांगितली हो? 80,000 किंमत सांगितली या जोडीची बघा बोधेगाव बैल बाजारामध्ये. या वरात कमी जास्त होईल ना?
होते ना,
कमी जास्त होईल 100%. दाताला कसे आहेत?
जुळलेली.
जुळलेले आहेत. कामाला खोड नड काहीच नाही. कुठले बैल आहेत? पैठणचे बैल आहेत. तर ठीक आहे दादा, तुमचा संपर्क नंबर द्या.
98 50 87 14 02.
98 50 87 14 02. बघा ही जर जोड घ्यायची असेल तर बघा शेतकऱ्याची बैल जोड आहे, तर कामाला सगळी गॅरंटी आहे. आवश्यक त्यांना कॉल करा. अ काय किंमत सांगितली जोडीची? हा बघा इथं शेतकऱ्याची बैल जोड आहे, 55,000 किंमत सांगितली.
55,000.
का या वरात?
50.
या वरात 50 होईन. कुठले शेतकरी? दिवट्याचे शेतकरी आहेत. गावराम बैल जोड आहे, एक नंबर आहे. दादा संपर्क द्या.
मोबाईल नंबर का सांग रे पोराचा नंबर.
हा
ए नंबर सांग भावडा तुझा.
बरं ठीक आहे, त्याला एकाशी नाही वाटतंय. चला आपलं इकडं कोणाची हो? कोणाची आहे? काय किंमत सांगितली? जोड आहे ना? तर ठीक आहे बघा जोड आहे. किंमत काय सांगितली म्हणले दादा? कुठली जोड आहे?
रुद्रापूर नारायणगडापासून.
रुद्रापूर. कुठं आलं रुद्रापूर? थेट नारायणगडाचे म्हणजे आपले इथं शेतकरी आलेले आहेत विकण्यासाठी जोड. कामाला चालू आहे का दादा? सगळ्या सगळ्या. किंमत काय सांगितली म्हणले? 70,000 सांगितली. या वरात? या वरात कमी जास्त होईन. हा पण आपलाच आहे काय?
हा तुम्ही बी आपलं.
तिन्ही पण यांच्याच आहेत. थेट रुद्रापूरमधून म्हणजे रुद्रापूर थेट आपलं तिकडे नारायणगडापाशी आलेलं आहे, तिथून आले आपले शेतकरी. सगळ्या कामाला चालू आहे. याची किंमत किती सांगितली?
ते एकच रेल म्हणजे
एकच रेंज सांगितली. बरं ठीक आहे, ही जोड घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर देऊ आणि या शेतकऱ्यासाठी कमी जास्त करा. तुम्ही शेतकरीचे आहेत, कामाला चालू आहेत, सांगा संपर्क.
करू ना, करू ना. चालू आहे. संपर्क 78 75 30 56 67.
78 75 30 56 67. बघा शेतकऱ्याचा नंबर आहे. ही एक जोड आहे, हा शिंगल आहे. जोड लावायची असेल तर बघा त्याला आवश्यक कॉल करा. बोधेगावच्या बैल बाजारातून आता थेट आपण लाईव्ह दाखवतो. तर अजून भरपूर अशा बैल जोड्या आलेल्या आहेत, इकडं पण येतं. चला अजून भरपूर बघू. एक नंबर अशा बैलजोड्या मिळतात आपल्या.
त्यात काय काय
बघा गावरान बैल जोडे. काय किंमत सांगितली हो?
65,000.
65,000. गावरान बैल जोडे 65,000 किंमत सांगितली, बघू शकता. काय कितला मागितली? काय
बघा ते 55ला.
55,000ला मागू राहिलेत. बघा एक नंबर जोड आहे. कुठली जोड आहे?
केकच
केक जळगावचेत का? काय नाव आहे?
दराडे, सुरेश दराडे.
सुरेश दराडे. दराडे पाटलांची बैल जोड आहे, गावरान बैल जोड आहे. केक जळगावरून थेट बोधेगावच्या बैल बाजारात आलेली आहेत. तर ठीक आहे, घ्यायचे असेल तर त्यांचा संपर्क नंबर विचारू आणि यावरात कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
होईल, कमी जास्त होईल. तर ठीक आहे, नंबर सांगा, फोन नंबर.
95 45 15 49 1.
95 45 15 49 71. तर ठीक आहे, आपले शेतकरी आहेत, त्यांची जोड खरेदी करायची असेल तर बघा व्यवहार वगैरे चालू आहे, तुम्हाला संपर्क नंबर दिलेला आहे. ठीक आहे.